नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत हा. तर आता आम्ही किक मारून चाललाव जामसंडे देवगड बाजारपेठ बघूक, कशी सजलेली नटलेली हा ती बघूक. आणि आमका एक दिवाळीचो कंदील पण आणूचो हा. या वर्षी काय आमका बनवूक काय टाइम भेटलो नाही. भात शेती चालू असल्यामुळे भात कापणी चालू आता सध्या, त्याच्यामुळे आमका काय टाइम भेटलो नाही यावर्षी बनवूक. नाहीतर आम्ही दरवर्षी आम्ही बनवतो घरच्या घरी, पण यावर्षी काय टाइम भेटलो नाही आमका. तर ह्यो इल्लो नेमको माझ्या घराकडेन आणि हेका सांगलंय चल जाऊया कंदील आणू. तर ह्यो बोललो माका की आम्ही काल मस्तपैकी एका दुकानात आणला स्वस्त्यात मस्त. तर ह्याच्याकडेनच दिलंय चावी आणि म्हटलं चल तू पण चल माझ्याबरोबर आणि माका खंय ना आणलंस तू दाखव. तर आता आम्ही बेलवाडची घाटी चढलाव. तर दिवाळी असल्यामुळे गाडी येत जातात. आम्ही पण सध्या भात कापणीमुळे दमताव. तर आता आम्ही लागलाव सरळ रस्त्याक आणि हय काहीतरी कोणतरी दिसता. तर माका ह्यो डायनासोर सारखो दिसलो. लोणचा वगैरे भेटतात हय. डायनासोर आपला काम करीत होतो. तर आता आम्ही इलाव फॅक्टरीकडे. आता आम्ही इलाव जामसंड्यात. ही जामसंडची शाळा. आणि आता काही सेकंदात आम्ही पोचलाव कमिटीवर. आत्ता तुमका दिसतली सगळी रंगीबिरंगी दुकाना, कंदील. हे बघा, ही आहेत लाडांची दुकाना. आणि आता आम्ही चाललाव जामसंडे बस स्टॉप जवळ. थंयसून राईट घेवचो. राईट घेतलास की इला नवलूचा दुकान. आता आम्ही राईट घेणार आणि सरळ जाणार नवलूच्या दुकानात.
बघूया, जरा ट्रॅफिक हा दिवाळी म्हणजे ट्रॅफिक तर असताच. हे बघा, नवलूत बाहेरच हा. आता गाडी थांबवला आम्ही आणि हे बघा, हे हत कंदील दिवाळीचे, एकदम भारी. आता माझो मित्र उतरलो आणि तर हय काय आमका आमच्या घराच्या साईजचो काय कंदील भेटलो नाही, पण कंदील होते चांगले. तर आता आम्ही किक मारलाव आणि परत यू टर्न घेतलाव. दोन गाडी घातलंय त्याका आणि आता चल म्हटला देवगडाक जाऊया.
देवगडाक चल.
तर आता आम्ही चाललाव देवगडात. मधीच खंय दुकान भेटला तर बघूया. आता ही बघा, ही जामसंडे देवगड कशी रंगान गेलेली आहे या दिवाळीच्या काळात. रोजच असता. आता देवगड जामसंडे या सिटी झाला, भेलपुरी म्हणा काय मुंबईसारख्या सगळा. तर काय कमी नाही आहे देवगड जामसंड्यात. बिल्डिंगे झाले चार चार माळ्याचे, काय कमी नाही. तर आता आम्ही जाऊया देवगडात. पूर्वीच्या वेळे म्हणजे जेमतेम 10 वर्षापूर्वी देवगड जामसंड्यात मधी पूर्णतः काळोख, म्हणजे वेगळा देवगड जामसंडा या वेगळाच होता. आता जॉईंट झाला, म्हणजे बिल्डिंगे झाले, दुकानं झाली, सगळा झाला. तर हे बघा किती गाडी झाले ते बघा, सगळा रस्ते मोकळे नाही, अगदी भरलेले. हे बघा, आता आम्ही तुमका दाखवतोय देवगड जामसंडेमध्ये जगन्नाथ गंगाराम पेठे झाला. म्हणजे तुम्ही विचार करा, आता देवगड जामसंड्यात काय रवलेलं नाही. हे बघा कसले रंगवले, शोकिंग. हे दिवाळी, दिवाळीची आवड, प्रेम, मेहनत हा, पण आवड पण तेवढीच. हो पेट्रोल पंप आपल्या देवगडचो, देवगड जामसंडे. ही जामसंडा हद्द असं खरी म्हणजे. समोरासमोर दोन असे पेट्रोल पंप झाले आहेत. हे बघा, आता जामसंडा हद्द संपत इली आणि देवगड चालू होईत आता सात पायरीकडनं.
आत्ता आम्ही लाव कॉलेज नाक्यावर. ह्या बघा कसा झगमगाट देवगड, देवगड कॉलेज नाको. आणि आता आमका दिसला या कंदिलाचा दुकान. आता आम्ही उतारलाव आणि बघूक लागलाव. जरा दिसले मोठे मोठे कंदील शोभण्यासारखे. हे बघा, चांगले कंदील आहेत. आणि मित्र माझो विचारू लागलो, एक ह्यो कितीचो, तो कितीचो, पण त्याची किंमत ऐकाना आम्ही हडबडलाव. कमी काय करूक माग नाही. तो आमका विचारी, तुमची काय किंमत, पण तो काय 50 रुपयाच्या खाली येऊक काय मागत नव्हतो. मग आम्ही परत स्टार्ट मारला आणि चाललाव पुढे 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 चलत होता. नशीब किल्ल्यावर नाही गेला. तर आता आम्ही चाललाव पुढे कॉलेज नाक्यावर. जरा दुकानं होती ती बघून आता मांजरेकर नाक्यावर चाललाव. गेल्या वर्षी मी थंयच घेतलेलं आहे कंदील. आता आम्ही चाललाव मांजरेकर नाक्यार. थंय जरा दोन तीन दुकानं आहोत, ती बघताव. हे बघा, ह्या सगळा देवगड. ही नवीन बिल्डिंग झाली आहे, कशी झगमगावून टाकलेली आहे ती बघा. कोकण म्हणजे स्वर्ग हा स्वर्ग. ही बघा, ही मांजरेकर साई ट्रॅव्हल्स मांजरेकर. आता मी एका सांगलेलं, हे बघ ह्याकडेन दुकानात, पण त्यांनी थंय न थांबवता ह्याच्या पोटात पेटलो पेटको, एका लागली भूक, जसो काय 4 दिवस जेवलोच नाही. आणि घेतल्यान खाऊ गिल्लो वडापाव आणि घेतल्यान भजी पाव. कसो वाढता तो बघा. हो बघा, बॉबी मुंबई वडापाव. चवीक चांगलो होतो, मस्त चव होती. मग जशी काय मुंबईकच गेला असा. याचा पोट भरल्यावर ह्यो आधी जाऊन बसलो गाडीवर आणि किक मारले. आता त्याच्या पोटाक आधार लागलो आणि त्याका बोलले, जरा सरळ चल, जरा थंय दुकानात काय बघूया कंदिलाची. तर किक मारल्यान आणि चललो. आता काय तो ऐकणार नाही. आता माका होया थंय घेऊन जायत तो. ह्यो बघा, ह्यो हा देवगडचो डेपो, या रिक्षा स्टँड. आणि आम्ही जरा हय बघिलो काय दुकाना काय दिसाक नाही. तर ह्यो मेलो माय जो जसो काय ह्याची एसटीचा तशी एसटीच्या आतमध्ये घातल्यान आणि परत युटर्न मारून बाहेर काढल्यान आणि परत आता आम्ही चाललाव जामसंड्या साईडच्या रोडला. हय काय आमका कंदील भेटलो नाही. आता जरा मांजरेकर नाक्यावर जरा बघूया कंदील हत काय थंय. हे बघा, आता आम्ही लाव मांजरेकर नाक्यावर. आता हाय ना आम्ही राईट घेणार. राईट घेतला की समोरच कंदील तुमका दिसतील, कंदिलाची दुकानं. बराच काय नाही काय झाला हय देवगडात पण. <clears throat> हे बघा, आईना घेतला की हे बघा समोर हे सगळे कंदील दिसतले, भरपूर कंदील आहेत. तर आता आम्ही हे गाडी लावला, गाडी बंद करून आता चलता कंदील बघू. कंदील बघू गेला. हे बघा, मुथूट फायनान्स हया. हे सगळे कंदील मोठमोठे पण आहेत. आणि ह्यो गेलो तोऱ्यात आपलो कंदील विचारू विचारता, ओळखीचा कोणतरी दिसला त्याका, त्याच्यामुळे विचारल्यान ह्यो किती तो किती, पण काय किमतीचा बसला नाही. फक्त 50 रुपये कमी करूक लागले. त्याच्यामुळे त्याचा डोक्या सराकला आणि माका सांगल्यान चल आता तर जाऊया. आता मी त्याका सांगलंय तू गप रव आणि मी नेतय थंय चल.
कोणता
तर आम्ही परत युटर्न मारला आणि किक मारून चालला आता जामसंड्याक, थेट जामसंड्याक जाणार आता आम्ही.
500 कर चल.
अधी मधी खंय नाही आता थांबणार. तर आता आम्ही उजवला गाडी पेट्रोल पंपवर. आम्ही खाल्ला आता गाडी एक पण काहीतरी पोटा पाणी आता बघूया गाडीच्या. आणि आम्ही पेट्रोल भरून आता चालला जामसंड्याक. तर आमका ह्यो मोठो नरकासूर दिसलो, तेका पण बघला आणि आता आम्ही चालला जामसंड्यात. जामसंड्यात आता जरा कंदील काहीतरी घेऊकच होयो. तर माझ्या मित्राचा दुकान हा, थंय घेतला. हे बघा, ह्या इला जामसंडा. तर म्हटला आपलो एक मित्र हा, रोहित म्हणून, तर तेका जरा भेटता.
बरेच दिवस भेटलाव नाही भात कापणीच्या ह्याच्यात. आता बघूया खय हा लपलेलो, दिसत तर नाही हा दुकानात, पण जरा गाडी थांबून जरा पुढे जाऊया. ह्यो बघा, ह्यो आमचो रोहित हसता बघा कसो. थंयना मी कंदील घेतलंय मिंट्या लाडाच्या दुकानात आणि थेट घर गाठलंय, कारण उशीर झालो म्हणून आता घरात चाललो. कंदील काय मी आता दाखवीत नाही, तुमका लावलेलोच दाखवीन. तर मी आता तुमका आता कंदील लावलेलो दाखवतोय. ह्यो बघा, आता पायरी उतरतोय. ह्या आमचा मोठा घर हा, त्या मानान आमका कंदील घेवचो होतो. त्यातल्या त्यात एक भेटलो कंदील. आणि हय ह्यो अनो फटाके लावता. ह्यो बघा, ह्यो आमचो कंदील, ह्यो आमचो अनो पावस लावता. ह्यो बघा, चक्र लावून लावून थकलो, पण काय चक्र काय पेटाक तयार नाही. आता अन्नो बोललो माका, मी तुका आयडिया दाखवतोय कसा चक्र पेटवूच. आता बघलंय तर हे मेल्याचो एकदम डेंजर आयडिया होती. पाऊस आडवो केल्यान आणि चक्र लावल्यान. बापसान बघतो तर कुत्र्यासारखो मारल्यान असतो. हो बघा काय केल्यान ता बघा.